नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
गणेश भक्तांना माननीय मदनरावजी कारंडे यांनी दिल्या शुभेच्छा. गणपती बाप्पांचे भक्तांनी पूजा अर्चा करून आनंदी वातावरणात केले स्वागत. तर माजी आमदार सुरेशराव हाळवणकर यांच्या घरी गणपती बाप्पांचे झाले आगमन.
नमस्कार. आज आपल्या लाडक्या गणरायाचं आगमन होत आहे. या निमित्तानं सर्वच जनतेला गणेश चतुर्थीच्या मनपूर्वक शुभेच्छा या ठिकाणी देतो. कोणत्याही जीवनात आपण सुरुवात करत असताना श्री गणेशापासून त्या ठिकाणी करतो आणि याच दिनाच्या निमित्तानं या इचलकरंजी शहरातील समृद्धीसाठी उद्योग, शिक्षण, आरोग्य व पाणी या सुविधाच्या दृष्टिकोनातून समृद्धी त्या ठिकाणी व्हावा, विकास व्हावा अशा कार्याची सुरुवात आणि या निमित्तानं हे सगळं जनतेला लाभो अशा पद्धतीची गणरायाकडं आपण प्रार्थना करूया आणि पुन्हा एकदा सर्वांना या गणेश चतुर्थीच्या निमित्तानं सुख, शांती व समृद्धी लाभो असे शुभेच्छा या ठिकाणी देतो. धन्यवाद.